ओवी, ए बाबू, ए बाबू, इकडे बघा. गुड मॉर्निंग. उठा, चला उठा. चहा पिऊन घेतो आणि बघू शकता तुम्ही, पाणी ओसरलं. काल त्या क्रीमकडे पाणी होतं, ते पाणी गेलं परत मागे. आज पाऊस पण थांबलाय. आता चहा पितो आणि जिमला जाऊन येतो. पाणी पाय घसरे. झालं जिम. आणि आज तिसरा दिवस आहे, सॉरी तिसरा नाही, चौथा दिवस आहे आज शोककाळातला. आणि आज पाऊस तर थांबलाय, पण आज पण वर्क फ्रॉम होमच करतो. ॲक्च्युली हा वीकच वर्क फ्रॉम होम करतो, कारण इथं प्रोजेक्ट सबमिशन पण आहे आणि इतर बाकी गोष्टी पण आहेत. आता जातो घरी जाऊन नाश्ता करतो. चला.
आणि प्रस्तावना वगैरे कविता वगैरे नको, मुद्द्यावर या आणि मुद्द्याचं वाचा. काय वाटण्या वगैरे केल्या असतील तर ते सांगा फक्त.
होय, झाला नाश्ता? हा, माझा आजचा नाश्ता.
काय लिहिलंय? ह्यांच्यासाठी काय ठेवलं नसेल. बघा तिथं भागीरथी करण्याची लोक काय ठेवलं का बघा बघा.
सो ओवी आता तयार होऊन चालली आहे शाळेत. आज ओवीला हाफ डे ना? ओवी किती वाजता सुटणार?
3:30.
3:30ला सुटणार. जेवले का? जेवले. जा. पाऊस पण थांबलाय, पडेल पण असं वाटतंय. पाऊस पण चालू झाला शाळेत जायच्या वेळेस. सगळी मुलं बिचारी सगळ्या छत्र्यात दिसतात ॲक्च्युली. गेली बस.
आता हे पण लागेल, मग भिजणार नाही.
चला, लिफ्ट आली. लवकर चला, सावकाश जा. ते एक्झिबिशन लागणार वाटतं.
पहिला बॉल, पहिला चेंडू, चेंडू अगदी अंगाला टार्गेट करणारी गोलंदाजी करतोय. बॅटची हलकीशी कडा लागतो चेंडू शॉर्ट वरती ट्रॅव्हल होतोय.
100. Thank you. भाजी घेतली, आता पीठ घ्यायचं आहे. चला, सो फायनली घरी आलो आता आणि आता जेवून घेतोय. पाऊस पण थांबला, नशीब. बाजार घेताना पाऊस नव्हता. आता जेवूया. ते बघा जेवण आणलं. चला, सो ही आहे आजचं जेवण. हे काय आहे?
बाजरीची भाकरी.
बाजरीची भाकरी, बिरड, बटाट्याची भाजी, पापड. पप्पा जरा आवाज बंद करा ना टीव्हीचा. हा बंद करा, जेवताना जरा शांत जेवूया. बाजरी गरम असते का?
पावसाळ्यात नाही खायचं. ज्वारी खायचं.
ज्वारी आहे का बाजरी?
नाही, ज्वारी थंड असते.
बाजरी आहे. 2 दिवस वातावरण थंड होतं ना म्हणून दिलं.
ज्वारी थंड असते. नाचणी खायचं.
बिरड मस्त आहे. सो आता पाऊस पडलाय म्हणून संध्याकाळचा जरा हे भेळ आणली आहे प्रणिताने. होवी टीव्ही नंतर बघा, पहिले खा. सो फायनली आमच्या ओवीचा प्रोजेक्ट रेडी आहे. हा बघा. ओवी, ओवी तुमचं ते प्रोजेक्ट झालंय पण पाठ झालंय का सगळं?
म्हणजे काय केलं तुम्ही?
हो.
न बघता लिहिते ती.
नीट बोलाल ना? नीट बोलाल ना?
हो.
व्हेरी गुड. ठीक आहे, चांगला करा. ओके. ओवी झाला अभ्यास? जेवले? थोडा आणि जेवा आणि झोपा. ओके, उद्या लवकर उठायचं आहे. ओके. प्रियंका काय करताय?
ओवीसाठी एक फ्रॉक शिवते. गणपतीपर्यंत झाला तर ठीक आहे. तसं आहे तिच्याकडे नवीन, तर कपडा आणायला होता ना.
गणपती. गणपतीसाठी तर गावी जात नाही आपण.
नाही पण आता बघू, कोणाच्या घरी गेलो, मामाकडे असं. आपल्याला काय, तिला एखादं नवीन, ती बिचारी खूप एक्सायटेड होती ना.
जेवायचं कधी?
काय बनवताय तुम्ही?
अंडा ब्रेड खाऊया ना. अंडा ब्रेड
बनवतो.
बनवते, मी पण मदत करतो, पण कधी खायचं ते विचारते. आता वाजले बघा, 9 वाजले.
थांबा ना, एवढं एवढं कटिंग करू दे, मग मी आलं.
हां चला.
कांदा मिरची चिरून द्या ना.
हां.
कांदा मिरची कोथिंबीर.
ओके. काय मिरची नको ना? आमच्याकडे दुपारचं जेवण कमी बनवतात, म्हणून संध्याकाळची मोस्ट ऑफ the time अंडा ब्रेडच असतं आमच्याकडे, आणि मला आवडतं सुद्धा. हे काय तुमच्यासाठी आम्ही खातोय. होय, नीट बसून खा. हा आहे माझा डिनर.
असं नको काय बोलूस, मला केस नाही असं नको बोलू मला.
माझे ताडपत्री उडाले, तुझं तर छप्परच उडालंय.
एक मिनिट, मुळात माझ्या छपरावर कौलं नव्हतीच कधी. आणि खरंच सांगते, कोणाच्याच आमच्याकडे कोणाच्याच डोक्यावर केस.
चला, मी पण हा ब्लॉग इथेच एंड करतो. आणि thank you तुम्हा सगळ्यांना, कारण तुम्ही या अशा टाईममध्ये मला सपोर्ट करताय आणि माझे ब्लॉग्स तरीसुद्धा बघताय. Thank you so much. आता भेटूया उद्या.